आदिवासी मंत्री विष्णू सावरा यांचा मतदारसंघ असलेल्या विक्रमगड तालुक्यातील एकमेव ग्रामीण रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरांचा तुटवडा भासतोय. त्यामुळे तालुक्यातल्या रुग्णसेवेवर मोठा परिणाम झालाय. रुग्णांना खासगी दवाखान्यांचा आधार घेण्याशिवाय पर्याय उरलेला नाहीये. गेल्या 15 दिवसांपासून रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक रजेवर गेलेत, तर इतर 12 पदं रिक्त आहेत. त्यामुळे ओपीडीत येणाऱ्या रुग्णांना परिचारिका नाही तर फिरत्या पथकातील डॉक्टरांवर उपचार करून घ्यावे लागत आहेत. याबद्दल वेळोवेळी पाठपुरावा करून काहीच कारवाई होत नसल्याचा आरोप करण्यात येतोय. त्यामुळे आदिवासी मंत्री आपल्या मतदारसंघातला हा प्रश्न सोडवतात का याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे.
साधारणतः आपली एकूण 25 पदं असतात, त्यापैकी 12 पदं भरलेली आहे, 12 पदं रिक्त आहेत.
सर, काय व्यवस्था करण्यात येईल?
तर त्यासाठी आता आपण सद्यस्थितीमध्ये 2 वैद्यकीय अधिकारी इथे हजर आहेतच आणि अधिपरिचारिकेचं एक पद रिक्त आहे, ते लवकरच भरण्यात येईल. क्षकिरण तंत्रज्ञ हे आपल्या जिल्ह्यामध्ये 2च असल्यामुळे त्यांना आम्ही आळीपाळीने प्रत्येक ठिकाणचे एक्सरे मशीन हे चालू ठेवण्याच्या दृष्टीने त्यावर त्यांची कारवाई चालू आहे.
सर, ह्या स्टाफची काय आपण मागणी केली आहे का वरिष्ठ लेवल?
वरिष्ठ लेवलवरून आम्ही मागणी करत आहोत, वेळोवेळी आम्ही करतो आणि शासनाचेही प्रयत्न आहेत ही पदं भरण्याची.